तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला एक कमेंट्स वारंवार वारंवार येत आहे आणि ती म्हणजे सिडकोच्या किमतीच्या बाबतीत. जी काही सिडकोची घरांच्या किम किंमत कमी करण्यासाठी मीटिंग होणार होती तीन नोव्हेंबरला, त्या मीटिंगचं काय झालं, नेमकं किमती कमी झाल्या का, किंवा आम्ही विजेते या बाबीची वाट पाहतोय ती मीटिंग झालेली आहे का, आणि जर झाली नसेल तर त्याची कारणं काय आहेत आणि कधी होणार आहे, अशा अनेक कमेंट्स येत आहेत मित्रांनो. आणि म्हणून आज आपण नेमकं सिडकोच्या लॉटरीच्या किमती कमी करण्यासंदर्भात जी काही मीटिंग होणार होती त्या मीटिंगचं काय झालं, किंवा अपकमिंग जे काही बाबी आहेत त्या काय आहेत, आणि नेमकं खरंच आता यापुढे सिडकोच्या लॉटरीचे अपडेट द्यावे का नाही हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की जी काही सिडकोची मीटिंग होती, जी काही शासनाकडून मीटिंग ऑर्गनाईज केली होती तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी त्याची तारीख ठरवण्यात आली होती. त्याच्या संदर्भातलं पत्रक म्हणजे पत्रसुद्धा निर्गमित करण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार तीन नोव्हेंबरला ही मीटिंग होणं अपेक्षित होतं. परंतु ये रे माझ्या मागल्याप्रमाणेच ही मीटिंगसुद्धा रद्द झालेली आहे. एक वेळा नव्हे, दोन वेळा नव्हे, तर अनेकदा याच्यावरती आपण विषय व्हिडिओ बनवले आहेत. अनेकदा आपण सांगितलं की किमती कमी केल्या जाणार आहेत, पण अद्यापही त्याच्या संदर्भातली मीटिंग घेतली गेली नाही. आता मीटिंग का घेतली नाही त्याच्यामागे काही प्रशासकीय कारणं असू शकतात, त्याच्या संदर्भात कुठलंही भाष्य अद्यापही करण्यात आलेलं नाही. परंतु जो काही विषय आपण वारंवार वारंवार पाहतोय की सिडकोच्या घराच्या किमतीचा प्रश्न, खरंच तो मिटवला जाईल का, खरंच त्याच्याबद्दल कुणाला काही तळमळ आहे का, हाच प्रश्न मित्रांनो या निमित्ताने निर्माण झालेला आहे. कारण मित्रांनो, आम्ही आता ठरवलं होतं की जे काही किमतीचा प्रश्न आहे त्याच्यावरती तेव्हाच व्हिडिओ बनवायचा जेव्हा काहीतरी ठोस निर्णय घेतला जाईल. पण अनेक व्ह्युअर्स आहेत जे आतुरतेने आपल्या व्हिडिओची वाट पाहत आहेत आणि म्हणूनच मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण मित्रांनो, ऑलरेडी मीटिंगचा जो काही तारीख होती तीन नोव्हेंबरची, ती ऑलरेडी निघून गेलेली आहे, तरीसुद्धा आर के सरांचा व्हिडिओ का आला नाही अशी विचारणा केली जात आहे. पहिलं मी तुम्हाला काही कमेंट्स दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण पुढे कंटिन्यू करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी बाबा सेवन एट झिरो सिक्स या आय डीवरून एक कमेंट्स आलेली आहे. रमेश कुरुडे सर, सिडकोच्या या आधी झालेल्या लॉटरीतील घरांच्या किमती कमी करण्यासाठी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारची मीटिंग होणार होती. तसा व्हिडिओ आपण दोन नोव्हेंबरला टाकला होता, पण तसं काही झालं नाही, असं का? आपल्याला काही चुकीची माहिती मिळालेली होती का? आम्ही संभ्रमात आहोत. दुसरी कमेंट्स आहे मित्रांनो तिथेच दत्तात्रेय कोडग या कोडग या आय डीवरून आलेली आहे. काही नाही काही नाही, तारीख पे तारीख नाही अजून फिक्स. चार दिवसापूर्वी कमेंट आली होती, इलेक्शनची तारीख आली की मग येईल, कारण आता लोक तर विसरणार सरकारला, म्हणून देत नाही तारीख. तिथेच तिसरी कमेंट आलेली आहे ए के बांग बडगर या आय डीवरून, जर आता जर ही मीटिंग कॅन्सल झाली तर काय करायचे? त्यांनी त्याच दिवशी, ज्या दिवशी मी व्हिडिओ टाकला होता त्याच दिवशी त्यांनी सांगितलं, म्हणजे दोन नोव्हेंबरला त्यांनी कमेंट केलेली आहे की जर ही मीटिंग कॅन्सल झाली तर काय करायचे हे आधी ठरवा. बघा, म्हणजे त्यांना सुद्धा माहित होतं की ही मीटिंग कॅन्सल होणार आहे, काहीही साध्य होणार नाहीये, हे आधी ठरवा, ह्यांचा काहीही भरोसा नाही. गंडलेला सिडकोचा विजेता, म्हणजे त्यांनी पुढे असं लिहिले की गंडलेला सिडकोचा विजेता. अशा अनेक कमेंट्स आहे मित्रांनो की सर तुम्ही याच्यावरती व्हिडिओ का बनवत नाही, मीटिंगचं काय झालं याच्यावरती तुम्ही का अपडेट देत नाही, कारण बऱ्याच चॅनलवरतून याच्या संदर्भात अपडेट दिलेले आहेत, मग तुम्ही गप्प का, तुम्ही का बोलत नाही? बघा मित्रांनो, याच्यावरती मी आज सविस्तरच बोलणार आहे आणि हेही सांगणार आहे की खरंच या विषयावरती व्हिडिओ बनवावे का नाही, किंवा व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारवरती अवेअरनेस करावं का नाही, किंवा अशा सूचना कराव्यात का नाही, हाही मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पहिलं, जो काही सिडकोचा विषय आहे तो आपण च्युंगमसारखा चिघळत आहोत. आपण च्युंगम म्हणतो तसा आपण चिघळतोय, म्हणजे त्याच्यात ठोस काहीही अद्यापही झालेलं नाही. आता आमच्या चॅनलचा उद्देश पहिले मी सांगतो मित्रांनो की आमच्या चॅनलचा उद्देश असा आहे किंवा होता की ज्या काही शासकीय योजना आहेत ज्या काही शासकीय योजना आहेत त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवाव्यात, गरजूंपर्यंत पोहोचाव्यात, जेणेकरून त्याला त्याचा लाभ घेता येईल. म्हणजे सिडको म्हणजे सरकारलाही कुठेतरी त्याचा मदत होईल, सरकारची योजनासुद्धा सफल होईल आणि गरजूंना सुद्धा त्या त्याचा लाभ घेता येईल, असा आमचा उद्देश होता. आता मी भूतकाळातील वाक्य वापरतोय, होता आहे असं मी म्हणणार नाही, परंतु सध्याची जर परिस्थिती बघितली की खरंच ही योजना सर्वसामान्यांसाठी आणली जाते का, बरं आणली जात असेल तर ती सर्वसामान्यांसाठी फायदेशीर ठरते का, तर इथे उत्तर येतंय अजिबात नाही. का तर आता जे काही किमतीचा वाद निर्माण आहे त्याच्यावरती लवकरात लवकर मीटिंग घेऊन ते सोल्युशन काढणं अतिशय आवश्यक आवश्यक असताना अद्यापही सोल्युशन काढलं जात नाही. फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि फक्त तारीख पे तारीख. तुम्ही माझ्या व्हिडिओला व्हिजिट करा, मी सिडकोच्या किमतीवरच सिडकोच्या किमती कमी करणार आहेत किंवा कमी होणार आहे याच विषयावरती आतापर्यंत दहा ते बारा व्हिडिओ बनवले असतील, दहा ते बारा व्हिडिओ बनवलेले असतील, तुम्ही व्हिजिट करा. म्हणून कुठेतरी आता खरंच या विषयावरती आपण बोलावं का हा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिलेला आहे.
कारण हे तसंच आहे मित्रांनो, कारण आपण वारंवार एकच विषय, सरकारकडून काही माहिती आली की आम्ही ते अपडेट तुमच्यापर्यंत देतो. आम्हाला तरी काय आलेलं अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे. परंतु एखाद्या गोष्टीची लिमिट म्हणतो आपण, लिमिट असते, ती लिमिट कुठेतरी क्रॉस होते असं दिसून येत आहे. आणि म्हणून आता नेमकं अपकमिंग सिडकोच्या लॉटरी संदर्भातला निर्णय काय होणार आहे, सिडकोची लॉटरी येणार आहे किंवा नाही येणार आहे, हा सर्वतोपरी शासनाचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट की यापुढे आम्ही शासनाच्या कोणत्याही योजनेवरती टीका टिप्पणी करणार नाही, म्हणजे टीका आम्ही करतच नाही, फक्त आपण एक सजेशन देतो आणि आपल्या जे कोणी अर्जदार असतील त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही सरकारपर्यंत पोहोचवतो, त्यांचं म्हणणं आम्ही सरकारपर्यंत पोहोचवतो आणि त्याच्यावरती कुठेतरी सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून आता ही जी काही लॉटरी होणार होती ती काहीतरी प्रशासकीय कारणास्तव ढकल पुढे ढकलली आहे, त्याच्यावरती अद्यापही तोडगा काढला गेला नाही. आणि म्हणून जे विजेते किंवा जे अपकमिंग अर्जदार लॉटरीसाठी अर्ज अर्जाची वाट बघतायत त्यांच्यासाठी एवढीच आम्ही सूचना करू शकतो की आगामी जे काही नोटिफिकेशन सरकारकडून येईल त्यानंतरच आम्ही या विषयावर बोलणार आहोत. तोपर्यंत याच्यावरती व्हिडिओ बनवून टाईमपास करणं सध्या तरी संयुक्तिक वाटत नाही. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला खरंच असं वाटत असेल की आर के सरांनी काय याच्यावरती व्हिडिओ बनवला नाही, तर हे कारणं आहेत, काही प्रशासकीय कारणामुळे हे रद्द झालेली आहे मीटिंग. आणि आता अपकमिंग मीटिंग कधी होईल, अपकमिंग जे काही बावीस हजार घरांची लॉटरी आहे ती कधी येईल, हे अपडेट आपल्याला दस्तूर खुद्द सिडकोकडून किंवा राज्य शासनाकडूनच मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढील बाबी बोलणार आहोत. पण सध्या तरी या संदर्भात आपण कुठलंही भाष्य करू शकणार नाही. एवढं सांगेन की जी काही मीटिंग होणार होती, ज्या मीटिंगमध्ये किमती कमी करण्यासंदर्भात चर्चा केली जाणार होती, ती आता काही काळापुरती स्थगित झालेली आहे. आता दुसरा एक प्रश्न निर्माण झाला, एकाने विचारलं की जर निवडणुका लागल्या तर मग काय, तर मग ही लॉटरी जाहीर होणार नाही, तुम्हाला अजून काही काळ वाट पाहावी लागू शकते. आणि म्हणून ज्यांना ज्यांना सिडकोच्या लॉटरीच्या किमती कमी कराव्या असं वाटतंय किंवा ज्यांना नवीन लॉटरीसाठी अर्ज करावा असं वाटतंय, तुम्हाला आता मात्र वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहावं लागणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.